हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 51 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकर करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 52. बॉस, काही सिरियस मॅटर आहे का? शौर्याच्या कपाळावरच्या थोड्याशा आठ्या आणि चेहऱ्यावरचं ते थोडंसं टेन्शन पाहून रॉकी म्हणाला. नंदिनीची ट्रीटमेंट ज्या डॉक्टरांकडे घेतली होती त्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घे, आज भेटायचं आहे त्यांना. तो फक्त एवढंच म्हणाला. Yes boss. रॉकीने दरवाजा उघडला तसं तो आत बसला. रॉकीसुद्धा ड्रायव्हर शेजारी जाऊन बसला. नक्कीच गोष्ट नंदिनीशी संबंधित आहे, रॉकीला कळून चुकलं. कारण आत्तापर्यंत त्याच्या बॉसच्या चेहऱ्यावर काळजी आणि टेन्शन त्याने फक्त तिच्यासाठीच पाहिलं होतं. रॉकीने नंदिनीच्या डॉक्टरांचा नंबर पुढच्या 5 मिनिटात मिळवला. शौर्य सूर्यवंशीला भेटायचं आहे समजल्यावर डॉक्टर स्वतःच भेटायला येतो असं म्हणाले. शौर्यने त्यांना दुपारीच भेटायला बोलावलं. आता डॉक्टरच त्याच्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकत होते. तिला पडणारी स्वप्न आहेत की तिचे भास आहेत की तिचा भूतकाळ, त्याला सगळं काही जाणून घ्यायचं होतं. इकडे नंदिनीने ईशाला तिच्या घरून पिक केलं आणि मग दोघीही मस्त शॉपिंगसाठी बाहेर पडल्या. ईशू, आपण ना नेहमी जातो त्या दुकानात जाऊयात का? अगं सेल पण लागलाय तिथे, मस्त शॉपिंग करू. नंदिनी ईशाकडे पाहत खुश होऊन म्हणाली आणि तिचं बोलणं ऐकून ईशाने विचित्रपणे तिच्याकडे पाहिलं. नंदू, तू बरी आहेस ना? तुला सेलमध्ये शॉपिंग करायची आहे? अगं तू आता ती आधीची नंदिनी नाही राहिलीस सेलमध्ये जाऊन शॉपिंग करायला. आता तू मिसेस नंदिनी शौर्य सूर्यवंशी झाली आहेस, समजलं? ईशा कपाळावर हात मारून घेत म्हणाली. हो मग काय झालं मग? नाव बदललं असलं तरी मी अजूनही तीच आहे, समजलं ना? नंदिनीसुद्धा भुवई उंचावत म्हणाली. ए बाई, जरा जिजूंच्या स्टेटसचा तरी विचार कर ग. बिझनेस टायकून शौर्य सूर्यवंशीची बायको सेलमध्ये कपडे खरेदी करणार, कसं वाटतं यार ते? ईशा म्हणाली. आता तुझ्या नावातच ब्रँड जोडला गेलाय, त्यामुळे कपडे ब्रँडेडच घ्यायचे, समजलं ना? ईशाने तिला दटावलं तसं तिने गाल फुगवून तिच्याकडे पाहिलं. ईशाने हसतच नकारार्थी मान हलवली.
हो नाही करत दोघीही मॉलमध्ये आल्या. पुढचे 4 तास त्यांनी अख्खा मॉल पालथा घातला. ईशाने नंदिनीचं काहीही एक न ऐकता तिला छान छान ड्रेसेस घेऊन दिले. वन पीसपासून मॅचिंग सँडल्स आणि पर्स, ज्वेलरी, नवीन मेकअप किट्स सगळं काही घेऊन झालं होतं. आता दोघीही थकल्या होत्या. तेवढ्यात ईशाच्या डोक्यात काहीतरी आलं. नंदू, तुला भूक नाही लागली का गं? ईशा पोटावर हात फिरवत म्हणाली. हो मग, किती वेळ झाला तुला तेच सांगत आहे मी. मला भूक लागली आहे. पण तू आहेस की ऐकतच नाहीयेस. फक्त शॉपिंग करत सुटली आहेस. नंदिनी एवढंसं तोंड करून म्हणाली. बरं ठीक आहे, तू जाऊन आपल्याला छान काहीतरी खायला ऑर्डर कर, मी आलेच 5 मिनिटात. ईशा एका ठिकाणी पाहत म्हणाली. आता आणि तू कुठे चालली आहेस? नंदिनी वैतागूनच म्हणाली. अगं थोडंसं काम आहे, तू ऑर्डर तर कर, मी आलेच लगेच. ईशाने तिला जबरदस्ती पाठवून दिलं आणि मग ती तिथून एका ठिकाणी निघून गेली. नंदिनीने छान दोघींसाठी ऑर्डर दिली. 5 मिनिट म्हणता म्हणता ईशाला 15-20 मिनिटे लागले. नंदिनी तिची वाट पाहत बसली होती. तेवढ्यात ईशा धापा टाकतच तिथे आली. हातात अजून एक्स्ट्रा बॅग दिसत होत्या. अगं हळू, एवढी का धाप लागली आहे तुला? आणि काय घेऊन आलीस परत तू? नंदिनी बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत म्हणाली. अगं असंच, तुझ्यासाठी सरप्राईज घ्यायचं होतं. ईशा तिच्यासमोर बॅग पकडत आणि डोळे मिचकावत म्हणाली. काय आहे याच्यात? नंदिनी बॅगकडे पाहत आश्चर्याने म्हणाली. हे आत्तासाठी नाहीये, तू जिजूंसोबत बाहेर जाशील ना तेव्हासाठी आहे. तिथे गेल्यावरच उघडून बघ, तुला नक्कीच आवडेल. ईशा हसून म्हणाली. मनातच तिने आता बॅग उघडू नये म्हणून बाप्पाला विनवत होती. ईशू, तू पण ना काहीही करत असतेस. नंदिनी तिच्या हातातून बॅग खाली ठेवत म्हणाली. त्यानंतर दोघींनी छान छान सेल्फी काढल्या आणि मग खाण्यावर ताव मारला. खाऊन झालं तसं आता मात्र दोघीही कंटाळल्या होत्या. ईशू ऐक ना, चल ना जाऊयात ना आता, कंटाळा आला यार खूप. नंदिनी एवढूसं तोंड करून म्हणाली.
हो ग, जाऊयात, मला सुद्धा कंटाळा आला आहे, ईशा हसून म्हणाली. तशा दोघीही आता मॉलमधून घरी जायला निघाल्या. त्या गप्पा मारत चालल्या होत्या. त्या थोड्याशा पुढे गेल्या असतील की नंदिनी जागीच थांबली आणि तिने मागे वळून पाहिलं. चेहऱ्यावर थोडेसे गोंधळलेले भाव दिसत होते आणि नजर सगळीकडे भिरभिरत होती. तिला असं अचानक थांबलेलं पाहून ईशासुद्धा थांबली आणि तिच्याजवळ चालत आली. काय गं नंदू, काय झालं? अशी अचानक का थांबलीस? ईशा नंदिनीचा हात पकडून म्हणाली. माहीत नाही ग, पण मला असं वाटलं की कोणीतरी आपला पाठलाग करतंय किंवा मग सारखं रोखून पाहतंय, नंदिनी अस्वस्थपणे इकडे तिकडे पाहत म्हणाली. नंदू, अगं आपण मॉलमध्ये आहोत, किती सारे लोक आहेत बघ इथे. वाटलं असेल तुला तसं, पण कोणीही नाहीये, चल आता, ईशा तिला समजावत म्हणाली. पण तिच्या बोलण्याने नंदिनीचं समाधान मात्र होत नव्हतं. अगं नाही, मगाशी तुझी वाट पाहत मी थांबले होते ना, तेव्हाही मला असंच वाटलं की कोणीतरी सारखं माझ्याकडे पाहतंय, नंदिनी शंकेने म्हणाली. अगं भास झाला असेल तुला, खूप विचार करू नकोस, चल जाऊयात. घरी जाऊन थोडासा आराम कर, उद्या निघायचं आहे ना तुला, ईशाने कसं तरी तिला समजावलं आणि तिथून घेऊन जाऊ लागली. तरीही नंदिनीने जाता जाता एकदा मागे वळून पाहिलंच. तिचं मन राहून राहून तिला सांगत होतं की कोणीतरी होतं जे तिला एकटक पाहत होतं. नंदिनी आणि ईशा जाताच बाजूलाच उभा असलेला तो एक व्यक्ती समोर आला आणि त्याने पाठमोऱ्या नंदिनीकडे एक नजर टाकली. डोळ्यात खूप सारे भाव जमा झाले होते, जे खूप गूढ होते. चेहरा मात्र निर्विकार होता. चल बाय, काळजी घे. तिथे गेल्यावर इकडचा विचार अजिबात करू नकोस. जिजूंसोबत हा वेळ मस्त एन्जॉय कर आणि मी सांगितलेलं लक्षात ठेव. जिजूंसाठी काहीतरी स्पेशल करायचं आहे तुला आणि त्यासाठीच तुला ते सरप्राईज गिफ्ट दिलं आहे मी. त्या दिवशी तो ड्रेस घाल, समजलं? ईशा आणि नंदिनी गाडीत बसून घराच्या दिशेने निघाल्या. ईशाचं घर आलं तसं ती खाली उतरत नंदिनीला हे सगळं सांगत होती.
तू त्या ड्रेससाठी परत गेली होतीस? तिचं बोलणं ऐकून नंदिनी आश्चर्याने आणि डोळे मोठे करत म्हणाली. तशी ईशा गालातच हसली. हो मग, मलाच काळजी करावी लागेल ना माझ्या जिजूंची. तू तर काय अनरोमांटिकच आहेस, ईशा मुद्दाम तिला चिडवत म्हणाली. तसं नंदिनीने वैतागून आणि नाक फुगवून तिच्याकडे पाहिलं आणि तिला असं नाक फुगवलेलं पाहताच ईशा परत हसली. अगं गंमत केली ग नंदू, आता मागचं सगळं विसरून खऱ्या अर्थाने जिजूसोबत एक नवीन सुरुवात कर. दोघं छान एकमेकांसोबत वेळ घालवा, एकमेकांना समजून घ्या, एका नव्या आयुष्याची सुरुवात करा. आत्तापर्यंत खूप केले ग जिजूंनी तुझ्यासाठी, आता तुझी वेळ आहे त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची. समजतंय ना तुला मी काय बोलते आहे ते? ईशा तिला समजावत होती आणि तिचं बोलणं ऐकून नंदिनीने हलकं गालात हसत होकारार्थी मान हलवली. कथेचा हा भाग इथेच संपतो. मला माहीत आहे खूप दिवसांनी पुढील व्हिडिओ आला आहे, पण इथून पुढे लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा. भेटूयात पुढच्याच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ छोटा आहे तर यावेळी समजून घ्या.